नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आणि तुम्हा सगळ्यांचं Swami twenty four या तुमच्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि हो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण असं समजा की हा व्हिडिओ म्हणजे तुमच्यासाठीच आहे. जो कुणी हा व्हिडिओ बघतोय आणि ज्याला कोणाला हा व्हिडिओ आज सापडला, हा व्हिडिओ फक्त त्याच्यासाठीच आहे. आणि असं समजा की स्वामी महाराजांच्याच प्रेरणेने, स्वामींच्याच इच्छेने आज मी तुमच्याशी बोलतोय. तर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत पुन्हा एकदा. हो, आजचा विषय आपला आहे की आज जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे, जो कोणी माझा माझे सेवेकरी बंधू असतील, भगिनी असतील, जो कोणी हा व्हिडिओ बघतोय, तर निश्चित तुम्ही खूप कुठल्या तरी कारणास्तव, कुठल्या तरी विषयावरून खूप चिंताग्रस्त आहात, खूप डिप्रेस आहात आणि तुमची स्थिती म्हणजे अशी झालेली आहे की तुमच्या मनात खूप काही चाललेलं आहे, खूप काही घोळ आहे, संभ्रम आहे, प्रश्न आहे, दुःख आहे. पण तुमच्याजवळ आता सांगायला, ती गोष्ट शेअर करायला, मन मोकळं करायला देखील कोणी नाही आहे. किंवा तुम्ही या परिस्थितीत आहात की आजूबाजूला भरपूर लोक आहेत पण तुम्ही ते सांगू शकत नाही आहे, असं काहीतरी तुमच्या मनात खलबल चालू आहे. तर स्वामींवर विश्वास ठेवा. आज तुम्हाला हा व्हिडिओ त्यासाठीच तुमच्यापर्यंत आलेला आहे. आणि तुमची मनातली जी चलबिचल आहे ती शमवण्यासाठीच मी या ठिकाणी स्वामींच्या इच्छेने आलेलो आहे असं समजा हवं तर. खरं तर मी तुम्हाला आज कुठल्याही प्रकारचा तोडगा, उपाय किंवा चमत्कारिक काहीतरी कृती मी असं काही सांगणार नाही आहे, जे मी कधी सांगत नसतो खरं तर. म्हणजे कुठल्याही व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला चमत्कार वगैरे अशा गोष्टी दिसणार नाहीत. जे महाराजांचे सत्य अनुभव आहेत किंवा सत्य कोणाला किंवा मला स्वतःला आलेले अनुभव अनुभव असतील किंवा इतरांना आलेले, मी तेच शेअर करतो. मी तुम्हाला ना आज फार छोटीशी कृती सांगणार आहे खरं तर, कारण तुम्ही आता या मनस्थितीत असाल की तुमचा सद्यस्थितीला कोणावरही विश्वास सहजासहजी बसणार नाही आणि कुणी कुणीही काही सांगितलं तर आपण करण्याच्या त्या मनस्थितीत नसतो अशा वेळेला, हे मला माहिती आहे. परंतु बघा, काही गोष्टी अशा असतात की त्या माणसांसोबत शेअर करून, मानवासोबत, इतर आपल्या मित्र, भाऊबंद वगैरे, आई वडील किंवा कोणी इतर असतील, इतरांकडे आपण कोणाकडे मानवाकडे त्या शेअर करू शकत नाही, बोलू शकत नाही आणि बोललं तरी त्याचा काही परिणाम होणार नाही असं आपल्याला वाटत असतं, अशी परिस्थिती असते. तर अशा वेळेस बघा, शेवटचा पर्याय असतो परमेश्वर, देव, है ना. सगळ्यात पहिले तर डिप्रेस झालेल्या माझ्या प्रत्येक भगिनीला आणि प्रत्येक भावाला मी सांगेल की भिवू नका, शांत व्हा, स्वामी आहेत.
या जगाचे, ब्रह्मांडाचे ते चालक मालक आहेत. जगाचे प्रश्न, पूर्ण ब्रह्मांडाचे प्रश्न ते रोज सोडवत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी तुमचा माझा प्रश्न हा किरकोळ आहे. आपल्यासाठी ते प्रश्न खूप मोठे आहेत, पण स्वामींसाठी हे प्रश्न खरं तर खूप किरकोळ आहेत. आणि स्वामी हे सगळं बघत आहेत की तुमची काय मनस्थिती आहे, तुमच्यावर काय मनात तुमच्या काय चाललेलं आहे, काय तुम्ही सहन करत आहात. स्वामींना सर्व ठाऊक आहे. पण काय ना, काही कारणास्तव आपल्या वाट्याला असे प्रसंग येत असतात. बऱ्याचदा त्याला आपले काही दोष असतात, कर्म असतात किंवा खूपदा स्वामींची इच्छा असते. केवळ स्वामी केवळ आपल्या जीवनामध्ये आपल्याला स्वामी मार्गाकडे किंवा स्वामींकडे खेचण्यासाठी, स्वामी आपल्याला आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी स्वतः स्वामी आपल्याला या अशा घटनेतून किंवा अशा प्रकारे सुद्धा बोलवत असतात. त्यामुळे तुमच्या वर आलेला हा प्रसंग जो काही असेल तर हा असंही असू शकतं की स्वामींना तुमच्याकडे, तुम्हाला स्वामींकडे बोलवायचं आहे, स्वामींना स्वतःकडे तुम्हाला बोलवायचं आहे, त्यामुळे स्वामी हा प्रसंग तुमच्या जीवनात स्वामींनी आणला आहे असंही तुम्ही समजू शकता. ठीक आहे, तर बघा, निश्चिंत व्हा आणि सगळ्यात पहिले जे काय आहे ते थोडा वेळ बाजूला ठेवून फक्त एक छोटीशी गोष्ट तुम्ही करायची आहे. ज्या कोणी माझ्या स्वामी सेवेकऱ्यांच्या घरामध्ये स्वामी सेवेकरी आहेत तर मग त्यांच्या घरात देवघरामध्ये निश्चितच स्वामी महाराजांचं अधिष्ठान असेल, स्वामींचा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल, काहीतरी असेल दोघांपैकी. आणि अगदीच जे माझे बंधू भगिनी जो हा व्हिडिओ आता बघतायत त्यांना स्वा त्यांच्या जीवनात स्वामी नाहीच आहेत किंवा स्वामी समर्थ काय आहेत त्यांना इवन माहिती नाही, किंवा माहिती आहे परंतु घरात स्वामींचा फोटो नाही आहे किंवा मूर्ती देखील नाही आहे देवघरामध्ये, असे देखील माझे जे भाऊ आणि बहीण हे व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांच्यासाठी मी सांगतो. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये फोटो, तसबीर, मूर्ती काहीच नाही स्वामींची, तर त्यांनी फक्त मनात स्वामींचं ध्यान करू शकता. आणि ज्यांच्या घरात आहे स्वामींचा फोटो, मूर्ती, तर ते देवघरात स्वामींसमोर बसून ही गोष्ट करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला बघा, तर सगळ्यात आधी आपल्या ज्या परिस्थितीत तुम्ही आता आहात त्याला थोडंसं बाजूला ठेवा, उठा आणि फ्रेश व्हा. वॉशरूममध्ये जाऊन हातपाय तोंड धुवा, स्वच्छ धुवा, शक्य असल्यास छानपैकी आंघोळ करा आणि छान आपल्या देवघरासमोर येऊन बसा. दिवा घ्या, तुमच्याकडे जे काही असेल, तेल असेल, तूप असेल, तूप असेल तर खूप छान, नसेल तर काही अडचण नाही, दिवा लावा तेलाचा छान. तुमच्याकडे जी अगरबत्ती असेल अगरबत्ती लावा, धूप लावा, जे काही असेल, छान वातावरण प्रसन्न करा.
आणि एकांतात बसा. शक्यतो ही गोष्ट तेव्हा करा जेव्हा तुम्हाला एकांत मिळेल. एकतर घरात कुणी नसेल तर, किंवा रात्री तुम्ही सगळे झोपल्यानंतर देखील ही गोष्ट करू शकता. फक्त एकांत पाहिजे हे करताना. म्हणजे ही गोष्ट फक्त तुमच्यातली आणि स्वामींमधली आहे, त्यामुळे तिसऱ्याचा यात हस्तक्षेप शक्यतो नसावा. ठीक आहे. तर छान स्वामींसमोर बसा. ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती नाही आहे ते फक्त आपल्या देवघरात बसा, आपल्या घरातील देवांसमोर बसा आणि डोळे मिटून स्वामी महाराजांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा. ठीक आहे, तरी चालेल. आता दिवा अगरबत्ती लावून झाल्यानंतर काय करा, हात जोडा आणि शक्यतो बसायला आसन घ्या. कुठलं तरी आसन जे असेल करा. छान आसन घेऊन त्यावर बसा, हात जोडा, डोळे मिटा आणि सर्वप्रथम स्वामींना मनातल्या मनात तुमच्यात तुमच्यावर काय प्रसंग बेतलेला आहे, तुम्ही कुठल्या टेन्शनमध्ये किंवा कुठल्या डिप्रेशनमध्ये आहात, तुमच्या मनात काय गोंधळ चाललेला आहे, जे काही आहे ते डोळे मिटून मनातल्या मनात स्वामींना पाच मिनिटात सगळं सांगून टाका. ठीक आहे, सगळं सांगून टाका अगदी मोकळं, जसं तुम्ही तुमच्या समोर एखाद्या व्यक्तीसोबत बोलताय असं समजा. हवं तर स्वामी तुमच्या समोर बसलेले आहेत असं समजा आणि तुम्हाला काय सांगायचं आहे, तक्रार असेल कोणाबद्दल किंवा कोणाबद्दल काही तुमच्या भावना असतील किंवा तुमचं मन कोणी दुखावलं असेल किंवा काहीही जे काही प्रसंग तुमच्यावर ओढवलेला आहे तो जसाच्या तसा स्वामींना सांगून टाका डोळे लावून मनातल्या मनात. आता हे झालं, हे पाच मिनिटात होऊन जाईल किंवा तुम्हाला जेवढा वेळ घ्यायचा तेवढा घ्या, असं काही नाही. तर ते सांगून झालं की त्यानंतर पुढचं काम तुम्हाला असं करायचं आहे की तसंच बसून हात जोडून तुम्हाला अगदी संथ गतीने स्वामी स्तवनाचं पठण स्वामींसमोर करायचं आहे. ठीक आहे. स्वामी स्तवन, स्वामी स्तवन काय आहे तर स्वामी स्तवन स्वामी सेवेकरी जे नित्याचे असतील त्यांना माहितीच असेल आणि ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्वामी स्तवन तुम्हाला देत आहे. ते तसं तुम्ही कॉपी करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओपन करून देखील तुम्ही वाचू शकता. समोर ठेवा फोन आणि डोळे उघडे ठेवा, कारण तुम्हाला वाचायचं आहे. हात मात्र जोडा, दिवा अगरबत्ती चालू ठेवा आणि अगदी मनापासून अगदी स्लोली संथ गतीने एक एक शब्द तो नुसता वाचू नका, तर त्याला आपण आपल्या आतमध्ये उतरवत आहोत. जसं आपण पाणी पितो, पाणीमध्ये आपण काहीतरी शर्करा साखर असेल किंवा काहीतरी आपण मिक्स करून पितो एखादी गोष्ट, त्याप्रमाणे त्या शब्दांना पिण्याचा प्रयत्न करा. एक एक शब्द अगदी आत्मीयतेने वाचा स्वामींच्या स्तवनातील आणि पूर्ण स्वामी स्तवन संथ गतीने स्वामींसमोर बसून अगदी प्रामाणिकपणे अगदी भावाने वाचन करा, पठन करा.
त्यानंतर तुमचं वाचन झालं की तुमचं आसन उचला, त्याला नमस्कार करा आणि स्वामींना त्रिवार मुजरा करा. त्रिवार मुजरा कसा करायचा तर पुन्हा सांगतो, सेवेकरांना माहिती आहे, नाही माहिती आहे त्यांच्यासाठी सांगतोय. तर स्वामींसमोर गुडघ्यावर बसून डोकं टेकवायचं आहे, आपला डावा हात आपल्या पाठीमागे ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताची बोटं अशा पद्धतीने, पहिला बोट आणि अंगठा जोडायचा आहे, तीन बोटं अशी सरळ ठेवायची आणि स्वामींसमोर गुडघ्यावर बसून डोकं टेकून स्वामींना वन टू थ्री, एक दोन तीन असा मुजरा स्वामींना करायचा. याला मुजरा करणं म्हणतात. ठीक आहे. तर स्वामींना मुजरा करा या पद्धतीने. आणि तुम्ही या सेवेदरम्यान जी अगरबत्ती लावली होती त्याची जी काही रक्षा पडली असेल तर ती रक्षा घेऊन बोटाला लावायची आणि तुमच्या कपाळावर उतरती लावा, वरून खाली. ठीक आहे. एवढं करा, उठा, आसनाला नमस्कार करा, ठेवा आणि आपल्या कामाला लागा. एवढं करा. आणि हे केल्यानंतर पुढच्या काही वेळामध्ये तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्या आजूबाजूला परिस्थितीत काय बदल होतो पुढच्या काही वेळात किंवा पुढच्या चोवीस तासात, मी फार फार सांगतोय, काय तुम्हाला अनुभव येतोय ते फक्त मला कमेंट करून नक्की कळवा. हो, मात्र हे ही कुठली चमत्कार चम चमत्कारिक गोष्ट किंवा तोडगा नाही आहे, लक्षात घ्या. ही स्वामींची अत्यंत छोटीशी परंतु तुम्हाला थेट स्वामींपर्यंत नेणारी एक छोटीशी आणि पराकोटीची मोठी अशी सेवा आहे, थेट स्वामींशी जोडणारी. हे करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जो काही अनुभव आला मला नक्की कळवा. त्यानंतर तुमच्या अनुभवांवर जर आवश्यकता लागली तर मी पुन्हा एक व्हिडिओ बनवेल आणि तुमच्या भेटीला येईल. पण विश्वास ठेवा, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी होता. स्वामी तुमच्यासोबत या व्हिडिओच्या मार्फत बोलत आहेत, स्वामी तुम्हाला आपल्याकडे बोलवत आहेत, तर याच्याकडे दुर्लक्ष करू नका. बाकी स्वामी तुमच्या पाठीशी आहेत, निश्चिंत राहा. स्वामी तुम्हाला पाहतायत म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आला आणि म्हणून मी या व्हिडिओमार्फत तुमच्याशी बोलू शकतोय. ही माझं नाही, ही स्वामींची कृपा आहे, स्वामींची लीला आहे. पूर्ण ब्रह्मांडाचं चक्र ते असंच फिरवत असतात. कुणाला कुणापर्यंत कधी न्यायचं, कधी पोचवायचं आणि कुणाला काय संदेश द्यायचा हे स्वामी ठरवत असतात. तुम्ही, आम्ही, मी कोणीच नाही. ठीक आहे, काळजी घ्या आणि ही सेवा नक्की करा आणि अनुभव मला कमेंटमध्ये कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.